नमस्कार, कशा आहात? मी शितलू. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 सारं मनापासून स्वागत आहे. हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना आणि सर्वांना गुड मॉर्निंग पण. तर पहा, आज आहे होळी आणि होळी म्हटलं की सर्वांची लगबग. आणि कसं झालं की उन्हाळा चालू झाला आहे ऑलरेडी. पहिल्यांदा कसं असायचं की होळी चालू झाली की थंडी जायची पळून, पण आता ऑलरेडी थंडी गेलेली आहे. आणि आपला व्हिडिओसुद्धा खूप दिवसांनी, त्या व्हिडिओमधून मी छान असं तुमच्याबरोबर होळीचं सेलिब्रेशन मी करणार आहे आणि करणार आहे. आणि आज मस्त छान पुरणपोळीसुद्धा करायची आहे. होळी म्हटलं की पुरणपोळीचा नैवेद्य आलाच. तर चला आता आजची काही लगबग असेल होळीचं तर मी ते तुमच्याबरोबर ती शेअर करते. तर व्हिडिओ स्किप न करता सर्वांनी पहा. त्याबरोबर आपले आता झालेले आहेत, आपली यूट्यूब फॅमिली 3000 कंप्लीट झालेली आहे. तर त्यामुळं सर्वांचं, आपल्या व्ह्युअरचं आणि सबस्क्रायबरचं सुद्धा खूप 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 मनापासून धन्यवाद. तर चला आता आजच्या व्हिडिओमार्फत मी जे काही शेअर करते तो व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा. तूप घालून पुरण परतवून घेतलेलं आहे. आता छान पुरणसुद्धा रेडी होण्याची आपली वेट करूया, प्रक्रिया चालू आहे. पहा आता इकडं कटाची आमटीसुद्धा मस्त दणकून उकळी आलेली आहे. पटकन आता
तर पहा आता आपलं भजीचं जे बॅटर आहे ते सुद्धा रेडी आहे आणि छान असा इंद्रायणी तांदळाचा राईससुद्धा रेडी आहे आणि आमटीसुद्धा झालेली आहे. आता पुढची तयारी तुम्हाला दाखवेन. पहा, उकळलेली आमटी मस्त तर्रीसुद्धा आलेली आहे आणि आता काही पूजेची तयारी झालेली आहे, ती तुमच्याबरोबर ती मी शेअर करते.
रेडी आहे आपला हार पूजेसाठी. इथे घेतली अगरबत्ती, काडीपेटी, पाण्याचा तांब्या, हळदी कुंकू. आता दिवा घ्यायचं बाकी आहे फक्त. इथं पाण्याचा तांबा भरून घेतला आहे, फुलं, हार, हळदी कुंकू, अगरबत्ती आणि काडीपेटी. इथं झालेला आहे दिवा, फुलं, हार, हळदी कुंकू आणि अगरबत्ती आणि काडीपेटी. आणि तर आपण रेडी झालेलं आहे पाण्याचा तांब्या. आणि ह्या प्रकारे आपलं झालेलं पूर्ण पूजेचं ताट तयार. चला मग मम्मी काय करते बघूया.
तर पहा आता दुसरी कढईसुद्धा ठेवलेली आहे. इकडं पुरणाची रेडी आहे. आता चला मस्त छान छान असे पापड आणि कुरडई आपण तळून घेऊया. चला तोपर्यंत हे मी करून घेते. डायरेक्ट तुम्हाला पहा मस्त छान पापड असा फुललेला आहे. मागच्या वर्षीचे पापड आहे, या वर्षीचे पापड अजून आपल्याला करायचे आहेत. तर चला या पापड खायला, कुरडई पापडी भजी खाण्यासाठी सगळे. आणि चला आता बाकीची तयारी दादा दाखवतो, तोपर्यंत मी पटकन पुढची तयारी करून घेते.
दिवा, फुलं, हार, हळदी कुंकू आणि अगरबत्ती आणि काळीपट्टी. आणि तर आपण रेडी झालेलं आहे पाण्याचा तांब्या. आणि ह्या प्रकारे आपलं झालेलं पूर्ण पूजेचं ताट तयार. चला.
चे पापड आणि कुरडई आपण तळून घेऊया. चला, तोपर्यंत हे मी करून घेते. डायरेक्ट तुम्हाला मस्त छान पापड असा फुललेला आहे. मागच्या वर्षीचे पापड आहे, या वर्षीचे पापड अजून आपल्याला करायचे आहेत. तर चला, या पापड खायला, कुरडई पापडी भजी खाण्यासाठी सगळे. आणि चला, आता बाकीची तयारी दादा दाखवतो, तोपर्यंत मी पटकन पुढची तयारी करून घेते.
तर आता या ठिकाणी पाहताय पूजेची तयारी झालेली आहे. छान अशी रांगोळी काढलेली आहे आणि पूजेचं साहित्य सगळं सुद्धा बाहेर आणलेलं आहे. आतमध्ये घरामध्ये पोळ्याचा नैवेद्यसुद्धा रेडी आहे. आता या ठिकाणी होळीची आम्ही पूजा करत आहे आणि पेटवल्यानंतरनं तर तुम्ही पाहू शकता इकडं प्रत्येकाच्या घरोघरी आमच्याकडं होळी असते.
फोकस. हां, आता वाजव.
तर चला, होळीची पूजा वगैरे झाली, पाणीसुद्धा फिरून झालेलं आहे आणि आता जो काही नैवेद्य आहे पुरणपोळीचा तो सुद्धा रेडी आहे आपला आणि होळीला आपण नैवेद्य दाखवलेला आहे. आता इथं या ठिकाणी नारळ फोडण्याचं काम चालू आहे. तुम्ही पाहत असाल व्हिडिओमधून जो काही आता हा नारळ फोडून होळीमध्ये अर्ध जी आपली अर्धी वाटी म्हणू शकता, अर्धा नारळ आपण टाकायचा आणि तो होळीतला खायचा, अशी परंपरा आहे आमच्याकडं. होळीत कधीही अख्खा नारळ टाकला जात नाही, तो फोडूनच टाकावा लागला. आता होळीला प्रसाद वगैरे ठेवून अर्धा नारळ आम्ही होळीमध्ये टाकलेला आहे. आणि आमच्या इकडे पाहताल तर सामूहिक होळी मंदिराच्या ठिकाणी असते आणि प्रत्येकाच्या दारात प्रत्येकाने होळी पेटवलेली तुम्ही पाहिलेली असेल. प्रत्येकाच्या दारामध्ये 5-7 जेवढं तुमची इच्छा आहे तेवढ्या गौरींची होळी केली जाते. तर आता पाहू शकता ही आपली होळी आहे. तर होळीच्या शुभेच्छा सर्वांना दिलेल्याच आहे. तुमच्याकडे होळी कशी सेलिब्रेशन केली जाते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हा आहे होळीतला जो नारळ टाकला होता अर्धी वाटी तर अर्धा हा असा काढलेला आहे. पहा, खूप सुंदर अशी टेस्ट लागते याची. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी होळीचा घेऊन आले होते मी. आणि तुमच्याकडं होळी कशी सेलिब्रेशन केली जाते नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर.